आजचा अभंग आहे, बुडता आवरी मज भवाचे सागरी, नको मानू भार पाहो दोषाचे डोंगर, आहे ते सांभाळी तुझी कैसी ब्रिदावळी, तुका म्हणे दोषी मी तो पातकाची राशी. याचा अर्थ आहे, भगवंता, मी या भवसागरामध्ये बुडत आहे, तरी तू माझे रक्षण कर. माझे पर्वतप्राय दोष तू पाहू नकोस आणि माझा उद्धार करण्यासंबंधी भार पडतो असे मानू नकोस. पतितांना पावन करणे हे तुझे ब्रीदच आहे, ते तू पालन कर. तुकाराम महाराज म्हणतात, मी मोठा दोषी आहे, पातकांची रासच आहे, माझा भवसागरातून उद्धार तुम्हीच करू शकता. सर्व दोषातून आणि पापातून मुक्त व्हावयाचे असेल तर श्रीकृष्ण चरणाचा आश्रय हा एकमेव उपाय आहे. श्रीकृष्ण विस्मरणाने जीवाला जन्ममृत्यूच्या चक्रात अडकून राहावे लागते आणि भवसागरात बुडावे लागते, याची जाणीव हरिभक्तांना असते. म्हणूनच नम्रतेने भगवान श्रीकृष्णाकडे या अभंगात वर्णन केलेल्या शब्दातून प्रार्थना करतात. हरिभक्तांना भगवान श्रीकृष्णांच्या वचनावर दृढ विश्वास असतो. स्वतः भगवान श्रीकृष्ण सांगतात, तेषाम अहं समुद्धर्ता मृत्युसंसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. अर्थात माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये जे संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात त्यांचा हे पार्था मी जन्ममृत्यू संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. जय हरी विठ्ठल.